लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. विंदांची ही कविता ऐकली की असं वाटतं प्रेम किती निरागस असू शकतं. माझी न घाई काहीही जाणूनी आहे अंतरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. तू झुंजुमुंजू हासशी जाई जुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी. होशी फुलासह फुल तू अन चांदण्यासह चांदणे. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो ती व्यक्ती आपल्याला सुंदरच वाटते. होशी फुलासह फुल तू अन चांदण्यासम चांदणे, हे पाहणे इतकेच बघ मी मांडले माझ्या करी. म्हणतेस तू मज आवडे रांगडा साधेपणा, म्हणतेस तू मज आवडे हा रांगडा साधेपणा, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी. आणि हे शेवटचं कडवं माझं खूप आवडतं कडवं आहे. लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे, लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे, हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी.